विखे आणि शिंदे यांच्यामध्ये स्तुतिसुमनं बघायला मिळाली. एकमेकांवर त्यांनी स्तुतिसुमनं उधळली आहेत, तर बाळासाहेब थोरात यांना मात्र टोमणे लगावलेत. एका कार्यक्रमानिमित्त राधाकृष्ण विखे पाटील आणि शिंदे हे एकत्र आले होते. यावेळेस त्या दोघांमध्ये स्तुतिसुमनं बघायला मिळाली. यावेळेस त्यांनी बाळासाहेब थोरात यांना मात्र टोमणे लगावले.
आणि विखे पाटलांच्या संदर्भात काही बोलायचा विषयच नाही, ते चिरकाल नेतृत्व आहे. आता किती साहेब? आता आठवी टर्म आहे. आता पुढच्या वेळेस आपल्या सगळ्यांना आठवून आठवून नवव्या वेळेस तर येणारच, त्याच्याबद्दल काही चिंता नाही. आणि साहेबांचा रेकॉर्ड होणार. सगळ्यात सिनियर विधानसभेतले आमदार कोण असतात तर राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतात. मला वाटतं आता सेकंड लास्ट आहे, बरोबर ना? कोळंबकर नंतर कोळंबकर परत उभा राहणार नाही असं ते मला म्हणले, मी मनाचं सांगत नाही.
म्हणून नियमावली जर आपण काही करू शकलो, भक्तांना येणाऱ्या प्रसाद मोफत मिळाला पाहिजे. आता त्या ज्या भावनेनं ते त्यांनी मत व्यक्त केलं तो यासाठी होता की याच्यावर नियंत्रण कोणाचा नाही आहे. सुरुवातीला म्हटलं जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्या ठिकाणी येणारे भक्त कोणी असू दे त्याला मोफत महाप्रसाद मिळालाच पाहिजे, त्यात शंका नाही आहे. पण काहीतरी नियमावली करावं लागेल, परंतु शुल्क आकारण्याची आवश्यकता नाही आहे. आणि तशा पद्धतीचं मी तशा पद्धतीनं प्रशासनाने ज्या साई भक्तांच्या वर्ग देणगीतून जो महाप्रसादाचं जे काम सुरू केलेलं आहे ते निरंतर चालू राहील.